आज आपण या भागात पाहणार आहोत कोकणात आढळणाऱ्या दुर्गम अशा कातळशिल्पाविषयी माहिती. प्रागैतिहासिक काळातील सांस्कृतिक संदर्भ म्हणून कातळशिल्पाचे विशेष महत्त्व आहे. आदिमानवाने दगडात विविध शिल्पे कोरून ठेवलेली आहेत. जगभरात अशा प्रकारच्या शिल्प किंवा चित्रांना रॉक आर्ट किंवा पेट्रोग्लिफ्स या नावाने ओळखले जाते. ती कातळशिल्प कशाची चित्रे आहेत, त्यातून काय व्यक्त होते हे सांगणे अवघड आहे. विविध प्राणी, पक्षी अथवा काही अगम्य नक्षीकाम अशी ते गूढ खोदचित्रे आहेत. मुख्यत्वे लेण्यांच्या भिंतीवर केलेले कोरीव काम सर्वत्र आढळते, परंतु संपूर्णपणे उघड्यावर असलेल्या कातळावरील ही खोदचित्रे महाराष्ट्रात विशेष करून कोकणातच सापडतात.
नमस्कार, Vishal Kokan या चॅनलमध्ये मी विशाल सडेकर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका माहितीच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, वाजले आहेत संध्याकाळचे 5:15 आणि लास्ट टाईम म्हणजे ह्याच्या आधीचा व्हिडिओ तुम्ही रहस्यमय बघितला की ती माहिती कोणालाच माहीत नाही आहे असा तो व्हिडिओ होता. आजचा देखील व्हिडिओ असणार आहे असाच एक काहीच तरी. सो आजचा व्हिडिओ असणार आहे एक रहस्यमय गोष्ट जी अजून कोणाला माहितीच नाही आहे. अशी गोष्ट की ती कोकणात रेअर सापडली जाते. रेअर म्हणजे क्वचित काही ठिकाणी. तर मंडळी, मी वार्ता करतो आहे कोकणात आढळणाऱ्या कातळशिल्पांविषयी. कातळशिल्प इंग्रजीमध्ये बोलायचं झालं तर रॉक आर्ट या नावाने प्रचलित आहे. तर हे कातळशिल्प म्हणजे काय, तर कातळावरती वेगवेगळी चित्र असणं. म्हणजे कातळ हे कोकणात आढळलं जातं, कोकणात आढळलं जातं कातळ. आणि या कातळावरती अश्मयुगीन लोकांनी त्याच्यावरती काही प्राण्यांचे, पक्ष्यांचे चित्र काढलेले आहेत. कोकणात अनेक ठिकाणी असे कातळशिल्प आढळलेले आहेत. देवगडमध्ये देखील 4-5 ठिकाणी आढळलेले आहेत, अनेक ठिकाणी आढळलेले आहेत. तसेच आमच्या वाडीत एक कातळशिल्प आढळलेलं आहे, ते अजून कोणाला माहीत नाही आहे. कारण ह्या जो रस्ता आहे तो आम्ही समुद्रावरती जाताना लागतो.
ह्या रस्त्यावरती आम्ही अनेक वर्ष चाललोय. अनेक वर्ष म्हणजे खूप, मी लहानपणीपासून समुद्रावरती जातोय आणि या समुद्राच्या रस्त्यावरतीच हे कातळशिल्प आढळलेलं आहे. ते काही महिन्यांपूर्वीच आढळलेलं आहे, पण याची माहिती अजून कोणालाच माहीत नव्हती. ती कोणी शोधली, ते कातळशिल्प कसं भेटलं, हा संशोधनाचा भाग आहे. आणि हे जे कातळशिल्प कोणाला भेटलं किंवा सापडलं त्यांनी मला एक कमेंट करून नक्की सांगा, कोणी शोधलं, परत कधी भेटलं, कारण ह्याची माहिती नाहीच आहे. आणि प्लीज कमेंट करा त्या लोकांनी, म्हणजे जे याचे संशोधक आहे त्यांनी, की कधी भेटलं वगैरे, म्हणजे आपल्या सबस्क्रायबरना, आपल्या परिवाराला समजेल की ह्याची माहिती. आता मी दाखवतो आता मी कुठे आहे ते. इथे आहे आमची वाडी, ह्या साईडला इथे आमची वाडी आणि तो डोंगर जो आमच्या रस्त्यावरचा दिसतो, आमच्या वाडीतून दिसतो, इथे आमची वाडी आहे. आणि या वाडीच्याच बरोबर मागे इकडनं आम्ही समुद्रावरती जातो. हा जो रस्ता आहे तिकडनं समुद्रावरती जातो. आणि इथे आहे घाडियावाडी, धुवारवाडी म्हणजे मुनगी. आत्ता मी जात आहे कातळशिल्पाच्या ठिकाणी. हा समुद्राचा मस्तपैकी नजारा घ्या. मस्तपैकी सूर्यास्त होतो आता. आणि आता आपण जात आहोत कातळशिल्पाकडे. तर मंडळी, मस्त असा सूर्यास्त होतोय आणि मी आलो आहे त्या कातळशिल्पांजवळ. ही जी कातळशिल्प आहेत ती तब्बल 1000 ते 2000 वर्षापूर्वीची आहे असा अंदाज आहे. कारण जी कोकणात सापडलेली कातळशिल्प आहे ते 1000 ते 10,000 पूर्वी वर्षांचे आहेत, म्हणजे 10,000 वर्षांपूर्वीचे आहे. आता हे कातळशिल्प किती वर्षाचं आहे हा संशोधनाचा भाग आहे. सो आता मी त्या ठिकाणी पोचलो आहे. आता ते कातळशिल्प तुम्हाला दाखवतो आणि सूर्यास्त देखील दाखवतो, कारण आता काही वेळात सूर्यास्त होईल, ते मी लास्टला दाखवतो. तर मंडळी, ही आहे आमची वाडी ह्या साईडला आणि हा समुद्रावरती जाण्याचा मार्ग, हा जो रस्ता आहे तो समुद्रावरती जातो. आणि ह्याच ठिकाणी हे कातळशिल्प आढळलेलं आहे. आता हे कातळशिल्प कशाचं आहे किंवा कोणत्या प्राण्याचं आहे, हे कातळशिल्प काय दर्शवतं, हे कोणालाच कल्पना नाही आहे.
कारण हे जे खूप वर्षांपूर्वीचे आहे, तब्बल 1000 ते 5000 वर्षापूर्वीचं असण्याचं बोललं जातं. पण हे जे कातळशिल्प आहे ह्यात काय ह्याचा बोध होतो हे मला देखील माहीत नाही आहे, कारण हे कोणालाच माहीत नाही आहे. कारण पूर्वीच्या काळातली लोकांची संकल्पना, त्यांचे विचार काय मांडतात हे आत्ता आपल्याला समजणं खूप कठीण आहे. आता हे जे काय आहे, ही जी कलाकृती काय आहे हे संशोधनाचा भाग आहे. आता मी फक्त तुम्हाला दाखवतोय की हे कातळशिल्प काय आहे ते. हे असं अशा प्रकारचं कातळशिल्प आहे आणि हे ह्या अशा व्यवस्थित करून ठेवलेलं आहे, कारण ह्याची नजर जावी म्हणून. आता हे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 इकडे होल पाहायला मिळतात. हे बघा, असे गोल एक इथे पण आहेत. म्हणजे हा कोणत्या प्रकारचा नकाशा आहे का, किंवा कोणत्या प्राण्याचं चित्र आहे का, किंवा कोणत्या अन्य प्राण्याचं चित्र आहे का, हे समजणं खूप अवघड आहे. कारण हे जे हे दिसत आहेत, हे जे होल दिसत आहेत तुम्हाला इथे इथे, हे जे त्यांनी केलेलं आहे ते देखील सांगणं अवघड आहे. हे कातळशिल्प बघा कसे.
तर मंडळी, असा होता आजचा एकंदरीत कातळशिल्पावरती आधारित असा हा व्हिडिओ. तर हे कातळशिल्पाचं जे संरक्षण आहे ते कुठेतरी झालं पाहिजे. ह्याची दखल खूप मोठ्या पातळीवरती घेतली गेली पाहिजे. आता ह्याचं संरक्षण खूप गरजेचं आहे, कारण हे एकंदरीत खूप वर्षापूर्वीचं आहे, अश्मयुगीन आहे, खूप हजार, आता हे किती वर्षाचं आहे हे मला देखील माहीत नाही आहे. सो ह्याचं संरक्षण कुठेतरी झालं पाहिजे आणि ह्याची दखल खूप मोठ्या पातळीवरती गेली पाहिजे. त्यासाठी हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हा जो व्हिडिओ आहे तो सगळीकडे पाठवायचा आहे, शेअर करा सगळ्यांपर्यंत. व्हॉट्सॲपला शेअर करा, Facebook ला शेअर करा, इन्स्टाला शेअर करा, जेणेकरून ही जी माहिती आहे ती सगळ्यांपर्यंत पोहोचेल, बरोबर. आणि ही जर कातळशिल्प तुम्हाला बघायची असेल तर सरळ येऊ नका, म्हणजे इथे डायरेक्ट बघायला येऊ नका, कारण हा जो भाग आहे तो एकंदरीत दाटीवाटीचा आहे, जंगलात आहे आणि दाटीवाटीचा आहे म्हणजे आहे, जंगलातच आहे एकंदरीत. कारण आपले जे सबस्क्रायबर असतील किंवा वेगळ्या गावातले असतील, सो त्यांना इकडची माहिती नसणार, मग त्याच्यासाठी तुम्ही डायरेक्ट इथे येऊ नका. कोणाची तरी माहिती घ्या आणि मग या. नाहीतर जर तुम्ही गणपतीत आलात, कारण मी गणपतीत येणार आहे, जर तुम्ही गणपतीत आलात, जर शक्य असेल तर मी तुम्हाला ह्या ठिकाणी घेऊन येईन, ह्या जागेवरती, ह्या ठिकाणी, कारण हे जे कातळशिल्प आहे ते तुम्हाला देखील बघायला मिळेल, नेमकं हे कातळशिल्प काय आहे ते. आणि सांगायचं झालं तर हे कातळशिल्प कोणी काढलं हे पण माहिती असणं गरजेचं आहे, हे मी सुरुवातीपासून सांगत आलो आहे. आता जर कोणी माहिती असेल या गोष्टीची किंवा ह्याचा कोणाला अभ्यास असेल कातळशिल्पाचा, त्यांनी देखील मला कमेंट करून सांगा की हे कातळशिल्प ह्या प्रकारचं आहे की त्यांनी आम्ही शोधलं आहे, म्हणजे जो कोणी शास्त्रज्ञ आहे हे जे शोधून काढलं आहे त्याचं कुठेतरी गौरव झाला पाहिजे. गौरव म्हणजे त्याला देखील त्याचा मान सन्मान भेटणं गरजेचं आहे, कारण ही गोष्ट शोधणं हे खूप मोठं काम आहे खरं तर. आणि त्याचा सत्कार झाला पाहिजे. आता हिंद्यातला असेल किंवा बाहेर गावातला असेल, म्हणजे इतर गावातला, पण सत्कार होणं खूप गरजेचं आहे.
सो असा होता आजचा कातळशिल्पावरती आधारित व्हिडिओ. सो हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज प्लीज हा सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात एका नव्या व्हिडिओमध्ये, कारण आता मी जाणार आहे मुंबईला उद्या आणि त्याच्यानंतर मग मुंबईतले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पण ह्या आधी जुलै ऑगस्ट महिन्यात एक फेरी होईल गावी और गणपतीत होईल, काही सांगू शकत नाही कामामुळे. सो गावातले तुम्हाला व्हिडिओज बघायला भेटतील. सो भेटूयात एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.